काय ब- त्यांनी भविष्य सांगायचा व्यवसाय कधी चालू केला मला माहिती नाही आहे. आणि ब अकाली केल केस पांढरे झाले म्हणून कोणी असा प्राऊड किंवा प्रगल्भ होतो असं त्याचा अर्थ नसतो. तर काय गोष्टी बोलताना विचार करायला पाहिजे. सुपारीसारख्या गोष्टी बोलताना आपण कुठल्या घराण्यातले आहोत, आपल्या घरच्यांचे काय विचार आहेत याचे विचारपूस करून त्यांनी मतं मांडायला पाहिजेत. माझे चांगले मित्र आहेत, मित्रत्वाच्या नात्याने त्यांना सल्ला आहे. काय गोष्टींवर व्यक्त होताना आपण त्या याच्यात बसतो का हे त्यांनी बघायला हवं.
सर, आगामी विधानसभेची तयारी कशी सुरू आहे मनसे?
कसली तयारी आमची बघा, पक्ष म्हणून चोवीस तास चालू असते. त्या निवडणुका कधी लागतात, कधी जातात, कधी येतात. त्यामुळे नुसते विधानसभेचीच नाही तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी हा पक्षातला कुठलाही कार्यकर्ता जसा तयार असतो तसेच आम्ही तयार आहोत.
सर, अ, ज- तुमच्याच मतदारसंघात अ, दोन दिवसापासून शाळा बंद आहे वाहतूक कोंडीमुळे. तुम्ही आज अ, पालकमंत्र्यांची भेट घेतली, काय?
मी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. ब- मुख्यमंत्री साहेब आपल्या ठाणे जिल्ह्यातले आहेत आणि त्यांच्याच मुलाच्या मतदारसंघातली शाळा एक ट्रॅफिकमुळे ट्रॅफिक जॅममुळे बंद होते, ही माझ्यासहित त्यांच्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. परंतु आता या गोष्टी मी निदर्शनास आणून दिल्या आहेत. बघूया हे हे लोक काय त्याच्यावर उपाय करतात.